मी अंगणवाडी शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आज सव्वीस जानेवारी. पर्याने कापल्या जाती, पर्या बंगला सुद्धा सदैव आपली माणुसकीची राहती. पर्या बंगला सुद्धा.
तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मित्रांनो, गावाकडील सव्वीस जानेवारी कसा साजरा करतो आम्ही, तो नक्की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आपण मराठी शाळेच्या पटांगणावरती येऊन पोहोचलो तर सरांनी मस्तपैकी तयारी करून ठेवली होती. इकडे झेंडा बांधायचं काम चालू होतं आपला तिरंगा, आणि इकडे पोरांची कुजबीज चालू होती, भाषण पाठ आहेत की नाही, आहेत की नाही. इकडे सर्व नियोजन एकदम ओके झालं होतं. इकडं आपलं ध्वजारोहणाची तयारी चालू होती. इकडं महिला मंडळांची रांगोळी चालू होती. एकदम चांगल्या प्रकारे अशी मस्तपैकी तयारी चालू आहे आपल्या शाळेवरची. तर चला, तयारी झाली, आता गावातून आपल्याला प्रभात फेरी काढायची. चला तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू करा.
फिरलं म्हणजे रॅलीला सुरुवात झालेली आहे. मागे आपली चिमुकली मंडळी निघलेले आहेत. तर चला जाऊयात रॅली घोषणाबाजी. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर अशी आपली गावातून प्रभात फेरीला सुरुवात झालेली आहे. आम्ही जेव्हा लहान लहान होतो तेव्हा अशीच दोन दोन जणांची जोडी पकडून संपूर्ण गावातून फेरी मारायचो.
घोषणा द्या बरं जोरात.
भारत माता की जय, एक रुपया चांदीचा, सारा देश गांधी का, अशा बऱ्याचशा घोषणा देत होतो आम्ही. अशाच या आजच्या या बालगोपालाने मस्तपैकी आपल्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या घोषणा देऊन सर्व गावातून छान पद्धतीने अशी मिरवणूक काढली होती. त्यांच्या समवेत आपले गावचे शिक्षक दाराणी सर, तसेच सर्वच ग्रामपंचायत बॉडी असतील, पोलीस पाटील असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्व तरुण वर्ग असतील, महिला मंडळ असेल, सर्व या प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले आणि संपूर्ण गावातूनच एक भारतीय प्रजासत्ताक दिनाचा माहोल या फेरीमुळे तयार झाला होता. एकदम गल्ली बोळ असतील, प्रत्येक रस्त्याने प्रत्येक घरासमोरून आपली ही प्रभात फेरी झाली होती. मस्तपैकी असं छान पाठीमागे डोंगरगावचा आणि सरांच्या पाठीमागे मस्त तिरंगा झेंडा पकडलेले दोन मुलं प्रत्येक घोषणा देत होते. एक छान पद्धतीने गावचं वातावरण, गावचा हा प्रजासत्ताक दिन साजरा करायचा जो आनंद उत्साह आहे हा एक काही वेगळाच असतो. हा आम्ही अनुभवला आहे, तुम्ही अनुभवला आहे की नाही नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. हे पहा, अंगणवाडीची पण छोटी छोटी मुलं असतील, अंगणवाडीच्या महिला असतील, अशा संपूर्ण गावामधनं आपली प्रभात फेरी आता मंदिराकडे आलेली आहे. हा जो रस्त्याने आता पुढे मंदिराकडे जाणार आहे आपण. एक वेगळी ऊर्जा असते. आपल्या भारत स्वतंत्र झाल्याचा जो आनंद आहे तो आनंद या छोट्यांच्या चेहऱ्यावरती दिसत आहे. संपूर्ण गावाची आपली मिरवणूक झालेली आहे, प्रभात फेरी झालेली आहे. आणि आता आपण येऊन पोहोचलो शाळेच्या पटांगणावरती. एकदम रांगेत चुन्याने रेषा मारलेल्या सरांनी. आता त्याच्यावरती आता मुलं उभं राहून आपल्या ध्वजारोहणाची तयारी करायची आपल्याला. तर सर्वप्रथम आपल्या राष्ट्रध्वजाचं पूजन करण्यात आलं. सरपंच, गावचे प्रथम नागरिक यांच्या हातचे आपलं राष्ट्रध्वजाचं जे पूजन होतं ते करण्यात आलं. सरपंच श्री सोमनाथ पद्मरे, तसेच सर्वच गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, पोलीस पाटील असतील, विजय पद्मरे असतील, कुंडलिक भाऊ असतील, भाऊसाहेब असतील, आपले सर्वच आज उपस्थित होते. सर्वांच्या हातचं पूजन झालं आणि मग आपण पण पूजन केले. त्यानंतर आपल्या ध्वजारोहणाचा मान गावचे प्रथम नागरिक सरपंच साहेबांनी मस्तपैकी आपला ध्वज फडकवला आणि सर्व एकदम आनंदामध्ये टाळ्या वेळ्या वाजून हा आपला आहे मराठी शाळेचा परिसर. तर अशा पद्धतीने एकदम आपल्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आपल्या राष्ट्रगीताला सुरुवात झाली. सर्वांनी एकदम झेंड्याला, तिरंगी झेंड्याला सलामी दिली. सर्वच महिला मंडळ असतील, तरुण असतील, छोटे बालगोपाळ असतील, असा हा आपला ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर चला, भरपूर काही आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. आता वेळ आहे ती भाषणांची. तर मस्तपैकी आता आपली इकडे ग्रामपंचायत बॉडी बसलेली आहे, समोर बालगोपाल आहेत, इकडे तरुण वर्ग असतील.
कार्यक्रमासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तर बघा मित्रांनो, हे जे काही प्रजासत्ताक दिन आहे, हे प्रजासत्ताक दिन आपल्याला सहजासहजी मिळालं नाही. त्यासाठी आपले जे काही पूर्वज असतील, जे काही स्वातंत्र्य सैन्यानी असतील, जे काही समाजसुधारक असतील, या स्वातंत्र्य सैन्यांनी आपल्या भारत देशाला आपल्या प्राणाची आहुती देऊन त्या ठिकाणी बलिदान देऊन आपल्याला आपला हा भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करून दिलेले आहे. आणि त्यानंतर आपल्या देशाचा कारभार कसा करावा यासाठी हा प्रत्येक देशाचं स्वतंत्र असं संविधान असतं, त्या संविधानानुसार प्रत्येक देशाचा कारभार चालतो. त्याचप्रमाणे आपल्या देशात जे काही संविधान होतं, हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून लागू झालेले आणि ते संविधान लिहिण्याचं पवित्र असे कार्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगातील जवळजवळ दोनशे देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास करून त्या ठिकाणी ही सुंदर अशी लिखित स्वरूपामध्ये राज्यघटना लिहिलेली आहे आणि ती राज्यघटना लिहिण्यासाठी बाबासाहेबांना दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा कालावधी लागलेला आहे.
खुर्ची बिल तुला कोण नाही बरोबर काय इकडे इकडे इकडे
आणि त्या संविधानाची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून सुरू झालेले आहे आणि आपण आता सत्याहत्तर वर्ष पूर्ण केलेले आणि अठ्याहत्तरव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करणार आहोत.
थोडा ठेवले आणू का? होय घेऊन जा.
अशा ह्या पवित्र दिनाचे, मंगल दिनाचे अध्यक्षस्थान आपल्या गावचे नवनिर्वाचित सरपंच आदरणीय सोमनाथ भाऊ पद्मेरे यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना आपणा सर्वांच्या मध्ये विनंती करतो. आदरणीय अध्यक्ष साहेब यांनी स्थान ग्रहण करायचे. यानंतर आजच्या या सोहळ्याची सुरुवात आपण भगवंताचे नामचिंतन करणार आहोत. भगवंताच्या गीता
त्यानंतर सव्वीस जानेवारी म्हटलं तर आपल्या छोट्या मोठ्या आपल्या चिमुकल्यांचं स्वागत गीत असतील, मस्तपैकी गाणी बसवलेले असतात. त्यांचा आपला हा छोटासा गीत सादर या आपल्या चिमुकल्यांनी केला. भरपूर सारे प्रेक्षक वर्ग आपले बालगोपाल होते, तरुण मंडळी होती, सर्व एकदम अगदी हा कार्यक्रम मन लावून बघत होते. गावाकडे ही कार्यक्रम बघण्याची मजा काही वेगळीच असते. आपण ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेचा आपल्याला अभिमान असतो. त्यानंतर स्वागत गीत, आपल्या पाहुण्यांचं स्वागत, त्यासाठी स्वागत गीत या मुलींनी सादर केलं. एकदम मराठी शाळेचा कार्यक्रम जर म्हटला आपण तर एकदम चांगला, एकदम छान पद्धतीने वातावरणामध्ये चाललेला हा आपला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेंडशेतचा कार्यक्रम आहे. तर मात्र आपल्या चिमुकल्यांच्या भाषणाला सुरुवात झालेली. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
माझा नमस्कार. माझे नाव यतीश अरुण पदवेरे. आज सव्वीस जानेवारी आहे. हा भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला माझा भारत देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शुभम बालानंद. आज मी आज बद्दल मी तुम्हाला काय दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. उत्साहात म्हणतात, झेंडा उभा म्हणतात, त्याला जन्मोत्सव केला करा सोहळा प्रजासत्ताक दिनाचा. मी एवढे माझ्यापासून सर्व. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
खाडगे.
सर्वांना माझे नाव हर्षल खाजगे. आज सव्वीस जानेवारी हा एक राष्ट्रीय सण आहे. रक्तावर बंधुभाव एकता सुखाचा सण मला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गायत्री भाऊराव पद्मरे आहे. आज सव्वीस जानेवारी पण सर्व आपल्या देशाच्या प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. जय हिंद, जय भारत.
संदीप पद्मेरे.
सर्वांना माझा नमस्कार. आज सव्वीस त्यानंतर मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. माझे नाव तनय. आज सव्वीस म्हणजे भारताचा प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रत्येक देशासाठी आनंदाचा व उत्सवाचा दिवस असतो. लाल किल्ला संत शेरवानी आनंद सारा दूर करून माझ्या चला प्रस्तानी हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
श्रद्धा मुंडे.
माझा नमस्कार. माझे माझे नाव श्रद्धा कृष्णा मुंडे आहे. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी बद्दल जे काही दोन तीन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकू नये अशी माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. सर्वांना नमस्कार. माझे नाव सुप्रिया काशीनाथ काट. आज सव्वीस जानेवारी आहे. हा दिवस भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी भारत लोकशाही प्रधान देश बनला. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी संपूर्ण भारतात संविधान लागू झाले. या दिवशी तिरंगा झेंडे फडकवून त्याला वंदना केली जाते. आज आपण देशासाठी लढणाऱ्या सर्व शूरवीरांना वंदन करा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
झाला पाहिजे हा?
सर्व वंदनीय आणि प्रिय मित्रांनो, माझा नमस्कार. आज आपण सव्वीस जानेवारी महिना म्हणून जागतिक दिन साजरा केला जातो. हा आपला राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश लागू झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
नाव कार्तिकी स्वामी, मी अंगणवाडी शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निशा संतोष पुन्नरे आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. मी अंगणवाडी शिकत आहे. जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. माझा नमस्कार. माझे नाव प्रतीक सोनी कोळी. आज सव्वीस जानेवारी निमित्त सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाला गणराज्य असे म्हणतात. हा आपला राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले आणि खऱ्या अर्थाने देश स्वतंत्र झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
पारितोषिक दिलेले प्रत्येक दरबार नमस्कार कर सर्वांना. त्याच्यानंतर वरुण हेमंत पद्मेरे.
माझे नाव आज सव्वीस जानेवारी. आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला देशाचं संविधान लागू झाले. एवढा बोलून माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
होय वरुण, इकडे बघ ना, फोटो काढायला इकडे बघ ना, इकडे बघ.
काढले काढले.
काढला.
माझा नमस्कार. माझे नाव मेघराज आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नास साली भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे जनक आहेत. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैष्णवी कोंडुवे आहे. प्राथमिक शाळेचे नाव ई प प्राथमिक शाळा, परिषद तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. माननीय अध्यक्ष पूज्य पूज्य काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐका अशी माझी नम्र विनंती. उच्च तिरंगा उच्च तिरंगाचा आभारी आसंगा नतमस्तक त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. मा प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला मला माझा भारत देश खूप आवडतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
जोरात हा का.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कृती आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कावेरी संतोष पद्मरे आहे. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचं संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कुशाली रामदास आहे. प्रथम तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या देशावर खूप प्रेम करते. मला भारतीय असल्याचा खूप अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे छोटे भाषण संपवते. जय हिंद. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन माझे राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण तो जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. कार्तिकसाठी आदरणीय सौभाग्यवती वनिताताई मुंडे यांनी एकावन्न रुपयाचं पारितोषिक दिलेले आहे. कार्तिकने आपलं बक्षीस घेऊन.
माझा नमस्कार. माझे नाव आदेश आहे. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतात संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
त्याच्यानंतर बघा या ठिकाणी झालेले.
मोठ्या पुढच्या गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांतपणाने ऐकावे असे मी वाटतो. आज सव्वीस जानेवारी आपल्या देशाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन. आपण आपल्या देशातील संविधानावर राबवत संविधानाने आपल्याला अनेक अधिकार दिला आहे. त्यामुळे आपण भारताला प्रजासत्ताक दिन करत आहोत. अनेक संकट तुमच्यावर झेप घातली आहे, त्या निमित्ती उंचावर. एवढं बोलून मी माझ्या भाषण.
सूर्याच्या सोनेरी किरणांची उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन. आदरणीय अतिथी, मान्यवर, शिक्षक बंधू आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा हा मंगल दिवस सगळ्यांसाठी खूप खास आणि चांगला जाणार आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
छोटे मोठे बालक, आज मी तुम्हाला दोन तीन शब्द सांगणार आहे. ते मी ते शांतपणे ऐकू असे माझे. आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये आपला भारत देश लागू झाला. तर खूप शुभेच्छा. जय जवान. माझे नाव तेजस्विनी विठ्ठल उत्सव तिरंगाचा आभारी आहे. नतमस्तक मी त्या सर्वांनी ज्यांनी भारत देश घडवला. सामान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, माझ्या मित्रमैत्रिणींनो, प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करीत. या दिवशी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचे संविधान लागू झाले.
रामेला आला आता.
तर सगळ्यांना हात जोड.
सर्वांना माझे नाव आर्या आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. हा दिवस वृत्त आणि बंधुभाव शिकवतो. मी एक तुम्हाला गीत साजरा करून दाखवणार आहे. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती समान जीवन जगले, ते देशासाठी जगले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
वर्ग, माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना, आज मी प्रसाद निमित्त आपणा समोर दोन शब्द सांगणार आहे, ते आपण शांतपणे ऐकूया अशी आशा बाळगतो. सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रसादांच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या प्रसाद निमित्त आपल्या या भारत देशाविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. भारत ही माझी मातृभूमी आहे.
सुट्टी आहे ना लास्ट वर्ष ना वर्षी.
आपल्या भारतात गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, तापी, कृष्णा, गोदावरी या नद्या आहेत.
हा.
उत्तरेला हिमालय आहे, दक्षिणेला हिंदी महासागर आहे.
सरकारी हॉस्पिटलला.
धर्तीवरचा स्वर्ग म्हणजे काश्मीर. काश्मीर सुद्धा भारतातच आहे. आपल्या भारताला महान संस्कृती लाभलेली आहे. भारत म्हणजे महापुरुषांची वीरभूमी होय. अनेक संतांच्या भक्तिस्थळातून ही भूमी पवित्र झालेली आहे. अशा या आपल्या भारतात अनेक जाती धर्माचे लोक एकत्र राहत असतात. म्हणूनच विविधतेतून एकता हे आपल्या भारत देशाच्या वैशिष्ट्य म्हणजे आपल्या भारताचा गर्वच आहे. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे, म्हणून मी अभिमानाने म्हणतो, मी भारतीय आहे. शेवटी एवढंच म्हणजे जो डाल डाल पर सोने की चिड़िया करते बसा रहो भारत देश मेरा, हो भारत देश मेरा. जय जवान.
गुरुजन वर्ग आणि येथे जमलेला माझा प्रिय बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण या देशाचे संविधान लागू करण्यात आले. तेव्हापासून आपला भारत देश सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. आप- आपली राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. या घटनेनंतर आपले मूलभूत हक्क आणि
सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवनाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
काय नोट निघाल.
मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणून म्हणतो, चला तर करू संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणा जगण्याचा शिकण्याचा आधार.
संविधान आहे म्हणूनच वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक.
पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार त्या दिला किती संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना वंदन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते.
काय झाल्या तुला भाषण करायचे?
मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत.
ये ना, ये ना, ये ना, ये इकडे ये. थांब, हिचं झालं का फक्त?
सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेबांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर. आज दिला आपणा जगण्याचा शिकण्याचा अधिकार. विविध आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज आपल्या भारत देशाचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपल्या भारत देशाला संविधान लागू झाले. तेव्हापासूनच पूर्ण स्वतंत्र गणराज्य घोषित झाले. आपल्या भारताची राजधानी दिल्ली येथे या सोहळ्याचं विशेष आयोजन केलं जातं. आपल्या भारत देशाचे पंतप्रधान भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक हा एक प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, भारत. धन्यवाद. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. हा दिवस धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही देश बनला.
चिमुकल्यांची स्टेज रिडिंग आपण बघितली. आता चिमुकल्यांच्या अंगणात अंगात असलेले जे गुण आहेत, कला आहेत, ते आपण बघणार आहोत. तुम्हाला जर आवडल्या तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका.
जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. दर्याने कापले दरबार, दर्याने कापल्या जाती, दर्याने कापले दरबार, दर्याने कापल्या जाती. पर्याभंगा सुद्धा सदैव आपली माणुसकीची नाती, पर्याभंगा सुद्धा सदैव आपली माणुसकीची नाती. दारी फुंकावे तक्रारी.
चिमुकल्यांचे गाणे पण झाले. आता आता वेळ होती चिमुकल्यांना खाऊ वाटायचा, तर आपण मस्तपैकी त्यांना फरसण आणले होते, चॉकलेट आणले होते. त्या खाऊचं वाटप करायचं काम झालं. तिकडे सर्व आपले मंडळी होती, तरुण मित्र मंडळ होते, भरपूर सारे चॉकलेट आणले होते आणि भरपूर सारे फरसाण आणलं होतं. तर हा फरसाण आपण एकदम प्लेटमध्ये भरलेला आहे. तर आता भरपूर सारे आता बाहेरमध्ये रांगेमध्ये जे मुलं बसलेत त्यांच्या वाटण्यासाठी इकडं रोहित आणि आपला
गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार करणार आहे.
त्यांना द्या.
लहान भाई एकदम मस्तपैकी वाटायचं काम चालू आहे. तुषार भाऊ असतील, एकदम सर्वांना जागेवरती खाऊ वाटप करण्याचं काम झालं. तोपर्यंत मान्यवरांचं आपलं भाषण चालू होतं. तर असा हा आमच्याकडे सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम झाला प्रजासत्ताक दिनाचा.
मुलं अजून प्रलंबित आहे, अद्याप कोणाला सुरू केले नाही.
तुमच्याकडे कसा झाला नक्की कॉमेंट करून सांगा.
मी माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय भारत.
साजरा झाला आपला भारतीय प्रजासत्ताक दिन. आमच्या गावाला असं आपल्या प्राथमिक शाळेत होते, आम्ही भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा केला. तुम्ही कसा साजरा केला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.